AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अमृतसागर सहकारी दूध व्यावसायिक व प्रक्रिया संघ मर्यादित अकोले यांच्या 48व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचे आयोजन अकोले महाविद्यालयाच्या केव्ही दादा सभागृहात खेळीमेळीच्या वातावरणात पार पडले. याप्रसंगी संघाचे चेअरमन आणि माजी आमदार वैभवराव पिचड यांनी सभासदांना नेहमीप्रमाणे चांगला दूध भाव फरक देण्याचे आश्वासन दिले. त्यांनी यावेळी असे सांगितले की सभासदांनी नेहमीच संघावर विश्वास ठेवला आहे आणि त्याच विश्वासाने आम्ही दूध उत्पादकांची दिवाळी गोड करणार आहोत. या सभेच्या प्रमुख व्यासपीठावर व्हाईस चेअरमन रावसाहेब वाघचौरे, ज्येष्ठ नेते गिरिजाजी जाधव, अकोले तालुका एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष सुनील दातीर, भाजप तालुका अध्यक्ष यशवंतराव आभाळे आणि संघाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. संघाच्या प्रगतीची माहिती वैभवराव पिचड यांनी सांगितले की संघाच्या विकासासाठी दुग्धजन्य उपपदार्थ निर्मितीवर अधिक भर देण्यात येणार आहे. अद्ययावत इमारतीच्या उभारणी करण्यासाठी संचालक मंडळ सतत प्रयत्नशील आहे. त्यांनी यावेळी संघाने 40 ते 50 लाख रुपयांचा तोटा सहन करून दूध उत्पादकांना 5 रुपये अनुदान दिल्याचेही नमूद केले. संघाच्या वार्षिक उलाढालीबद्दल बोलताना पिचड यांनी सांगितले की संघाची वार्षिक उलाढाल 125 कोटी रुपयांपर्यंत पोहोचली आहे, तर यंदा संघाच्या दूध संकलनात 50 लाख लिटरने वाढ झाली आहे. या वाढीमुळे संघाच्या आर्थिक स्थितीत सुधारणा झाली आहे. दूध उत्पादकांचा विशेष सन्मान. 2023-24 या वर्षात सर्वाधिक दूध पुरवठा करणाऱ्या संस्था, आदिवासी संस्था आणि दूध उत्पादक यांचा विशेष सन्मान करण्यात आला. याप्रसंगी संचालक मंडळाने विविध सूचना केल्या, ज्यावर चेअरमन वैभवराव पिचड यांनी समाधानकारक उत्तरे दिली. महत्त्वाचे ठराव. सभेत विविध ठराव मांडण्यात आले. ज्येष्ठ संचालक आनंदराव वाघचौरे यांनी ब्राह्मणवाडा शीतकरण केंद्राच्या जागेबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि इतर मान्यवरांचे आभार मानले. तसेच दूध उत्पादकांना प्रति लिटर 5 रुपये अनुदान आणि खरेदी दर 30 रुपये जाहीर केल्याबद्दल चेअरमन व संचालक मंडळाचे अभिनंदन करण्यात आले. प्रास्ताविक आणि स्वागत कार्यकारी संचालक दादाभाऊ सावंत यांनी केले, तर अहवाल वाचन सादर करण्यात आले. आभार संचालक अरुण गायकर यांनी मानले. या सभेला उपस्थित मान्यवर: माननीय आमदार श्री वैभव मधुकरराव पिचड चेअरमन, माननीय श्री रावसाहेब रामराव वाघचौरे व्हाईस चेअरमन, संचालक माननीय श्री आनंदराव रामभाऊ वाघचौरे, माननीय श्री आप्पासाहेब दादा पाटील आवारी, माननीय श्री रामदास किसन आंबरे, माननीय श्री जगन वसंत देशमुख, माननीय श्री अरुण दिनकर गायकर, माननीय श्री गंगाधर गणपत नायकवडी, माननीय श्री सुभाष सूर्यभान डोंगरे, माननीय श्री बाबूराव शंकर बेणके, माननीय श्री गोरक्ष गणपत मालुंजकर, माननीय श्री शरद कारभारी चौधरी, माननीय सौ अश्विनी प्रवीण धुमाळ, माननीय सौ सुलोचना भाऊसाहेब औटी, माननीय श्री बाळासाहेब भाऊराव मुंडे, माननीय श्री दयानंद नामदेव वैद्य, माननीय श्री दादाभाऊ गणपत सावंत तसेच परिसरातील सर्व सभासद उपस्थित होते.